अंशकालीन स्त्री परिचरांच्या मानधनात वाढ करण्याची मागणी घेऊन अंशकालीन स्त्री परिचर संघटना ह्या आक्रमक होत यवतमाळ जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन सुरू केले आहे. आयटक महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते अंशकालीन स्त्री परिचर संघटनेच्या वतीने हे आंदोलन करण्यात येत आहे. अंशकालीन स्त्री परिचराच्या मानधनात वाढीचा निर्णय येणाऱ्या आर्थिक बजेटमध्ये करण्यात यावा, अशी मागणी यावेळी स्त्री परिचर संघटनेकडून करण्यात आली. अंशकालीन स्त्री परिचर संघटनेच्या या धरणे आंदोलनात मोठ्या संख्येने अंशकालीन स्त्री परिचर ह्या सहभागी झाल्यात. यवतमाळ जिल्हा परिषदेसमोर सुरू असलेल्या या धरणे आंदोलनादरम्यान सरकारच्या कामगारी विरोधी धोरणाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. अंशकालीन स्त्री परिचराच्या प्रलंबित मागण्याकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी हे धरणे आंदोलन करण्यात येत असल्याचं संघटनेकडून सांगण्यात आलं. या आंदोलनात दिवाकर नागपुरे, विलास ससाने, सीमा धवने, यशोदा झांबरे, संगीता म्हैसकर, रुक्मिणा सूर्यवंशी यांच्यासह शेकडो महिला या सहभागी झाल्यात. चिंतामण चाहंदे, प्रतिनिधी, GTV news Marathi.
होश में आओ, होश में आओ, होश में आओ। फडणवीस सरकार होश में आओ, होश में आओ। मोदी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ। होश में आके बात करो, बात करो, बात करो। होश में आके बात करो, बात करो, बात करो। बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी। बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी। न्याय तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा। न्याय तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा। और नहीं देंगे तो छीन के लेंगे, छीन के लेंगे, छीन के लेंगे। नहीं देंगे तो छीन के लेंगे, छीन के लेंगे, छीन के।